व्यासप्रसादिक एज्युकेशन सोसायटीचे सरस्वती विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं या ठिकाणी 15 दिवसांमध्ये जवळजवळ 50 ते 60 झाडं लावून विद्यार्थ्यांनी, इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी दत्तक घेतलेली आहे. आणि त्यापैकी आज या ठिकाणी आदरणीय मुख्याध्यापक तथा संचालक व्यासप्रसाद एज्युकेशन सोसायटी आदरणीय GD Kulkarni sir यांच्या हस्ते पार्थ आयरे या विद्यार्थ्याच्या घराजवळ या ठिकाणी हे वृक्षारोपण पार्थच्या सहकार्याने या ठिकाणी होतं आहे. त्याचबरोबर उपस्थित उपशिक्षक BP वैद्य सर तथा संचालक व्यासप्रसाद एज्युकेशन सोसायटी, सन्माननीय विज्ञान विषयाचे मार्गदर्शक श्री A Suryavanshi sir तथा या ठिकाणी सरस्वती विद्यामंदिराचे विद्यार्थी तथा बाल कीर्तनकार म्हणून ज्यांचा नामोल्लेख केला जातो अबब संचित कोळी महाराज, या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम होत आहे. यामध्ये उपशिक्षक Dr. Narendra Mahale, उपशिक्षक HD Chaudhari sir यांचेसुद्धा सहकार्य लाभत आहे.